आशापुरी सोनार महिला मंडळ व संत नरहरी सेवा समिती यांच्या वतीने संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी जुन्या अमरावती येथील भाजी बाजार परिसरात मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने समाज बांधवांनी शोभायात्रेचे आयोजन केले होते. शोभायात्रेच्या सुरुवातीला महाराजांच्या चांदीच्या पादुकांचे समाजातील अकरा दाम्पत्यांच्या हाताने अभिषेक करण्यात आला. या अभिषेकाला समाजातील वरिष्ठ मंडळी सौ रेखा व नरेंद्र दोडके, सौ माधुरी व अशोकराव अनासाने, सौ सरिता चंद्रकांतजी गोड, सौ सीमा सुनील मारोडकर, सौ मित्तल रमेशराव गुरमाळे, सौ प्रीती योगेश पंचवटे, सौ दीपा दीपक अनासाने, प्रिया समीर मरोडकर, पूनम जयप्रकाश अनासाने, कल्पना श्यामपंत करुले, आरती सचिन करुले, जगदीशपंत अनासाने उपस्थित होते. शोभायात्रेमध्ये बँड, दिंडी, पालखी व काही झाकीसोबत रोशनीसुद्धा करण्यात आली होती. परिसरातून पालखी फिरताना ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करण्यात आले. पालखीची सांगता ही महाआरतीने करण्यात आली व त्यानंतर समाजातील गुणवंत प्राप्त व प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी आशापुरी सोनार महिला मंडळाच्या कार्यकारिणी अध्यक्षा सरिता चंद्रकांतजी गोड, उपाध्यक्षा सौ भारतीय राजेंद्र मरोडकर, सचिव संध्या राजूपंत अनासाने, सहसचिव सौ मित्तल रमेशराव गुरमाळे व कोषाध्यक्ष सौ सविता राजेंद्र खडेकर या उपस्थित होत्या. तर पुरुषांमध्ये राजूपंत अनासाने, चंदूभाऊ गोड, अजयभाऊ तिनखेडे, विकास पंचवटे, श्यामभाऊ मानेकर असे समाजातील अनेक गणमान्य व्यक्ती उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता समाजातील अनेक थोरमोठ्यांचे योगदान लाभले व कार्यक्रम हा अतिशय उत्साहात संपन्न झाला. Vidarbha news bureau, Amravati.